नमस्कार, हॅलो, गुड मॉर्निंग. आपण प्रीपोजिशन पाहिलं. Prepositions are the words that are used before a noun or a pronoun to show the relationship of these words to some other parts of the sentences. Example आहे on, in, for, from, etcetera. म्हणजे प्रीपोजिशन असे शब्द आहेत की जे नाम आणि प्रोनाऊनच्या पुढे वापरले जातात आणि त्या शब्दांमुळे इतर शब्दांशी असलेलं नातं माहीत पडते. आणखी उदाहरणं बघा. अबाऊ म्हणजे वर, आफ्टर म्हणजे नंतर, अराउंड म्हणजे सभोवताली, ॲट म्हणजे कडे, बिफोर म्हणजे पूर्वी, बिहाइंड म्हणजे मागे, बिसाईड म्हणजे बाजूला, बिटवीन म्हणजे दोनच्या मध्ये, म्हणजे दोन वस्तू असतील त्याच्यामधली तिसरी वस्तू किंवा दोन व्यक्तीच्या मधली व्यक्ती. बाय ने, ने म्हणजे with knife, with pen, by pen, bicycle असं. ड्युरिंग म्हणजे दरम्यान, फॉर म्हणजे साठी, फ्रॉम म्हणजे पासून आणि इन म्हणजे आत, इनसाईड म्हणजे आतल्या बाजूला. बिसाईड आणि इनसाईड या दोन्हीची तुलना केल्याने स्पेलिंग लक्षात राहायला सोपं जाते. इन म्हणजे आत. इनटू म्हणजे बाहेरून आत, जसं पोहताना बाहेरून पाण्यात उडी मारतात. नियर म्हणजे जवळ, ऑफ म्हणजे चा, ची, चे, ऑन म्हणजे वर, ओव्हर म्हणजे वर पण जसं डोक्याच्या वर, जसा सिलिंग फॅन असतो, नदीवर ब्रिज असतो तसं. थ्रू म्हणजे आरपार, च्यामधून, काचेमधून प्रकाश जातो.
टू म्हणजे ला आणि कडे. टुवर्ड्स म्हणजे कडे. अंडर म्हणजे खाली. अप म्हणजे वर. अप टू म्हणजे पर्यंत. अपॉन म्हणजे वर. विथ म्हणजे ने, जसं चाकूने, सायकलने, पेनने. शी आणि बरोबर. विदिन म्हणजे च्यात आणि विदाऊट म्हणजे च्याशिवाय. आता ह्या रिकाम्या जागा भरून बघा. There are colourful flowers नंतर blanks the room. He can live here blank today. There is a temple blank the hill. My exam is blank ten days. There are many trees blank my house. Why are you looking blank the sky? Motala is blank Malkapur and Buldhana. Are these books blank sale? She can't live blank mother. Who is the P M blank India? There is a mirror blank the wash basin. Students had to go to home blank their passbooks. Can she give a speech blank the stage? We will pray blank God. He had to throw stones blank the well. I can go blank school. They will run blank each other. Pen was blank the table.
Their house is blank the trees. A cat is blank the cupboard. Mumbai is the capital blank Maharashtra. I can write blank pen. Student will go blank of the class. I had to bring a ball blank Pinky. My school is blank the bank. असे बोलण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जे जे काही शब्द किंवा वाक्य इंग्लिशचे येतात त्या शब्दांचा वापर बोलताना करायचा. आपण हा संवाद बघूया. जसं हिंदी आणि मराठी दोन्ही बोलताना कसं बोलतात, मध्येच हिंदी वाक्य मधात मराठी वाक्य, तसं जे जे काही इंग्लिशचं येते आपल्याला त्याचा त्याचा वापर करायचा. याच्यात बघा, विनायक, मधुकर अरे इकडे ये, तुला माहीत आहे का? मधुकरने आता काय म्हणायला पाहिजे होतं, त्याच्या जागेवर त्याने व्हाट म्हटलं. म्हणजे जो शब्द माहीत आहे तो इंग्लिश वापरायचा. व्हाट? विनायक, अरे सदाशिवच्या शेजारी एक कुटुंब राहायला आले आहे. They had two children. मुलगा आपल्याच वयाचा आहे आणि त्याची छोटी बहीण. मधुकर म्हणाला, तुला तर त्याची बरीच माहिती आहे. What is his name? Vinayak म्हणतो, His name is Keshav. तो सांगत होता, He can swim, he can sing also. Madhukar म्हणतो, वा, व्हेरी गुड. आणि केशवची बहीण? विनायक म्हणाला, अरे ती तर इतकी लहान आहे की she cannot speak, she cannot walk, she can cry only. मधुकरने त्याचेच वाक्य पुढे केले, She can laugh, she can see and she can hear. What is his father? Vinayak म्हणाला, His father is a doctor and his mother is a teacher. मधुकरने त्यावर उत्तर दिलं, My uncle is also a doctor.
इंग्लिश आणि मराठीचा छान संवाद तयार झाला. तसं एकदा एक मुलगी म्हणाली होती, ती मराठी हिंदी मिक्स म्हणाली, "टीचर, यहाँ देखो कितने मुंग्या है." म्हणजे जे शब्द आठवत नाही ते मराठीतले म्हणायचे आणि जे येतात ते इंग्लिशचे म्हणायचे. आणि असं करता करताच इंग्लिशचा सराव होऊन जाईल. प्रॅक्टिस तर करावीच लागणार आहे, कारण इंग्लिश काही दोन दिवसात किंवा दोन महिन्यात येण्याची गोष्ट नाही आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.